नवभारत साक्षरतेचे वर्ग आहे.
बरं, मी साक्षरता वर्गात आलो तर मला ए टी एम न पैसे काढता येईल, स्लिप भरता येईल, एस टीचं बोर्ड वाचता येईल.
हो, काढता येते ना? हो, सगळं येईल गजूभाऊ तुम्हाला. सर्व अंधार, जो निरक्षरतेचा अंधार आहे तो सर्व दूर होईल आणि सगळा लग्न उजेड पडेल गजूभाऊ तुमच्या आयुष्यात.
बरं बरं, चला मग राजू भाऊ, आताच माय नाव टाकून देतो त्या साक्षरता अभियानात.
हो, सांगा बा, हे सर्व तुम्हाला येईल.
चला चला,
याले ती शिक्षणाला तिसरा डोळा म्हणतात गजूभाऊ.
बरं बरं, चला मग, चला चला चला.
चला.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, मेथी घ्या, पालक घ्या, सांबार घ्या, भाजी घ्या ओ बाई. ओ भटकर मॅडम, भटकर मॅडम, भाजी घ्या, भाजी घ्या ना. होय ते कुठे गेलो? दरवाजा नाही उघडून राहिला, दरवाजा बंद दिसते वाटते यायचा. कुठे गेला हो भटकर मॅडम? काही दिसून नाही राहिलं बाई. अ भटकर मॅडम गेले
भाजी, ताजी ताजी भाजी. कोण कुठे गेलं हो?
अहो, त्या भटकर मॅडम कुठे गेला काय माहित माय, ते कावड बी बंद आहे द्यायचं, दिसून नाही राहिलं कुठं गेल्या तर.
तू इन my गत सारखीच झाली. आपण अहो त्या खडके मॅडम आहेत की नाही, त्या म्हणत मला काल भरताचे वांगे आणले, हिरवे वांगे जळगावचे, त्याच्यासाठी वांगे आणले.
कसं? हा मग हो हो
त्याही मॅडमचा दरवाजा बंद, आवाज देऊनच देऊन राहिली, देऊनच देऊन राहिली.
हो ना बाई, त्या भटकर मॅडम कुठे गेला काय नाही, त्याचं कावड बंद आहे.
हा, त्या गल्लीतून गेली तर पाटेकर मॅडमही नाही दिसल्या.
हा हा पाटेकर मॅडम नाही दिसल्या, कुठे गेल्या मग साऱ्या जणी?
नाही. तुला सांगू काय, ते माझ्या शेजारची गंगी आहे की नाही, ते मला म्हणे कोणता मेळावा आहे म्हणे.
हा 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 कायचा मेळावा?
मेळावा? अव ते काय नवसाक्षर आहे की नाही, नवसाक्षर, अव जे म्हणतात पंधरा वर्षाच्या वरचे जे लोक आहेत की नाही, बुडे बाडे तुया माझ्यासारखे, ज्यांनी लिहिता वाचता येत नाही, त्याच्यासाठी पुऱ्या जिल्ह्याचा मेळावा आहे म्हणतात इथं.
ते काय असते हो? हा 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 असं
आणि त्या ठिकाणी गेल्या होत्या ते मॅडम लोक.
हा
हो ना, सांग बरं बिचारी, तुझी भाजी राहिली, माई भाजी राहिली आज.
असं म्हणून दिसून नाही राहिलं मग कोणी. गेल्या बाई घर माय सगळी आता भाजी नाही आणली त्याच्यासाठी एवढी ताजी ताजी आवडीनं घरीच नाही ते.
ते गंगी माहिती आहे, माझ्या शेजारची गंगी, सारा भाजीपाला विकला तिनं आणि लगे बाई कन कन गेली ना बँकेत पैसे घेऊन, भाजीपाला विकून
हा हो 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 हा बँकेत नाही तिले तर जाता नाही येत. बँकेत गेली
जाताना म्हणजे बँकेत जाते ना होते. आणि माहिती आहे का, मला ते सांगे की मी त्या नवसाक्षर वर्गाने जात असतो.
असं नवसाक्षर वर्ग असं तो आता तुम्ही असं
हा, ते रोज रोज जाते त्या वर्गाले. आणि तिथं म्हटलं असं कर कर लिहिणं शिकली ते, बँकेत जाऊन स्वतः स्लिप भरते.
हा हा इतकी हुशार झाली का?
मग मग
नाही हो, ते आपल्यापेक्षा काही येत नाही तिला एवढं.
पाय, तू बी लाडकी बहीण आहेस मी बी लाडकी बहीण आहे.
हा हो नाही, पैसे नाही काढत ते, पैसे माझ्या पोरगच जाते काढायला.
पैसे काढतात का तुले? कोण काढते आहे की नाही?
हो हो,
भाजीपाला विकत नवराच.
दहा रुपये येते.
हा, माई बी गत तशीच ना हिशोब आहे ना तिशोब आहे.
मग कसं आता? हं.
हा
हो ना, ते तर खरं आहे.
भाजीपाला तर विकतो आपण, मग आपला पैसा आपल्याजवळ राहते काय
हो, मेहनत करते होते, पाय दुखतात दिवसभर फिरू फिरू आणि काहीच नाही, ते पैसे दिसते ते पण काहीच नाही.
आहे की नाही? मग त्या गंगीचा भल्ला हिरस येऊन राहिला.
गंगीचा इतकी हुशार झाली गंगी.
मग हो माय मोबाईल चालवते, त्यात ते कोणतं भीम ॲप होय ते बी चालवते मग तिथे.
हा मोबाईल, हा हो माय मग
अन अजून काय म्हणून राहिली ते फोन पे, मला ते नाव येत नाही बरं. फोन पे आहे ना, माहिती आहे का तुले?
नाही नाही, मला ते येत नाही काही.
हा ते फोन पे आहे ना, त्या फोन पे मध्ये पैसे येतात बी आणि जातात बी, बँकेत जायचे काम नाही.
हा हा त्या मोबाईलात त्याला कुठं शिकलं आहे काय, त्याच्यात कसं जाणार आहे पैसे काही बी आपण.
मग अव तिथे त्या नवसाक्षर वर्गाला गेले की सारं शिकवतात. तुला शिकायचं काय मग?
हा हो, शिकायचं वाटते मले. गंगी शिकते तर मग मी बी तिच्यापेक्षा हुशार हा
मी तेच तर म्हणून राहिली मग. हा मला तर म्हणलं हिरस येऊन राहिला, तिच्या मागं मागं जा वाटते मला. चल ना आपण जाऊ ना.
चला चला मग आपण असं करू, सांगू नाही कोणाला, आपलं भाजीपाला इकता किती जाऊ तर ती शिकवतात का कधी बी?
हा हा
नाही तर काही होत नाही, नाही घरी गेलं की भांडणं होत.
घरी गेल्यावर तुले काय त्या नवरा येऊ देते माया नवरा येऊ देते. चल असाच भाजीपाला विकला की असंच वर्गाने जाऊन बसत जाऊ, आपल्याला बी गंगेसारखं हुशार व्हायचंय.
चल मग. हो हो, गंगीसारखं. आणि चला मग.
तू काय कमी आहेस काय? मी बी कमी नाही.
नाही, चला मग दोघी जण चला.
चल मग. काय गेले ना सारे भाजीपाला इकडे.
हो चल.
हा कुठे चालली सा नट्टा पट्टा करून? हे घरातले काम काय तुला बाप करे? कुठे चाललीस? रोज रोज दुपारी जात असतात तू, मी पाहून राहिलो इतक्या. हाय घरात.
अहो मी काय म्हणतो, मी चालली नवसाक्षरता वर्गाले. आणि तुम्हाला भूक लागली असेल ना तर तुमच्या आवडीचं समद करून ठेवायला आली.
हा चांगले वाढून दे पहिले.
भाकरी भाकर ठेचा सारं सारं केलं, भाकरी बेसून सारं केलं, मी आणून देतो, तुम्ही जेवा. आणि मला साक्षरता वर्गाले जाऊ द्या ना, आत्ता आणतो जेवाले. जेवा, मला जाऊ द्या.
माले नाही पाहिजे काय तर वर्गा फरगा हाय तर मला नको सांगू.
अहो मी काय म्हणतो, ऐकता का जरा? अहो तुमचा तो दोस्त होता ना सखाराम, आठवते का तुम्हाला? पहिले कसा होता तो? पुरा अंगठा छाप. पण जेव्हापासून तो त्या नवसाक्षरता वर्गाला गेला ना, पुरी जिंदगीच बदलली त्याची. पहिले तर काहीच येणार त्याले, आता लय हुशार झाला म्हटलं. कसं सांगू काय, त्याने आता त्या मोबाईलातनं पैसे पाठवता येतात. बँकेत जाते तर कोणाला विचारा नाही लागत, स्वतःच.
मला सांगू नको ते रामायण.
ऐका तर पहा, त्याची दारू तर दारू सुटली आणि तो शिकला, त्याच्यामुळे त्याच्या घरात आनंदी आनंद आहे. मी काय म्हणतो, तुम्ही बी चला ना. आता या भटकर मॅडम आहेत, पाटेकर मॅडम आहेत, खडके मॅडम आहेत, जीवाचा किती आघात करता बरं काय ले. तर तुम्ही सारे शिकले पाहिजे, सगळ्याच्या घरातले पंधरा वर्षाच्या वरचे सारे शिकले पाहिजे. शिकले का आपली परिस्थिती बदलते, लेकराचं भलं होते. म्हणून म्हणतो ते एवढं जीवाचा कातोडा करतात तर चला बरं माझ्या संग.
मी येऊ कधी?
मग काय तर मग
मला नाही.
बाबा असं म्हणू नका, पुऱ्या गावात नवऱ्यासारखा हुशार माणूस नाही म्हणलं, एक नंबरचा हुशार आहे. फक्त यानं गेलं थोडा, नाही तर तुमच्यासारखा तर हुशार कोणीच नाही हो. चला बरं माझ्या संग, चला बरं साक्षरता वर्गाले, चला उठा, चला चला.
मी हुशार,
हो मग मग काय तर हाच हुशार. चला
मी हुशार,
मग
मी हुशार.
लयच हुशार.
चाल मग येतो, पाहतो किती का. चाल
असं थोडी जायला लागते. अंग तर धुवा पहिले, सगळी तयारी करा, मग हिरोवानी दिसता. मग आपण जोडीनं जाऊ मस्त साक्षरता वर्गाले. जा बरं, करा तयारी.
हा तू येतो, पाहतच येतो.
मग चला, लय गुणाचा हो, लय हुशार नवरा, लय गुणाचा.
मी हुशार, मी हुशार, मी हुशार.
चला.
चला मंडळी, साक्षरता वर्गाला. आपला आजचा विषय आहे आर्थिक साक्षरता.
अरे देवा, लय घोर झाला, लय घोर झाला बाबा, लय घोर झाला.
बापा बापा बापा, काय झालं हो?
अरे बाबा, लय त्रास झाला.
ओ काय झालं?
अहो माय, काय सांगू, काय सांगू?
गचकला का पुरा?
अहो माय, लय पाप झालं, लय पाप झालं.
आता काय झालं हो? काय झालं?
अहो माय, अहो या शेजारणीनं, अहो या शेजारणीनं काही खरं नाही केलं व बया.
काय केलं माझ्या शेजारनी ना? हा
आणि मला सुनीलने साक्षरता वर्गाला नेलं बया, साक्षरता वर्गाला नेलं बया. अहो या शेजारणीनं काही खरं नाही केलं व बया.
हा
अहो चाल तू घरी चाल, चाल, चाल घरी.
हो ना. अहो बाई,
अहो, मला शिकू द्या. अहो, काय करतो व शिकून? काय शिक्षणाचं काय अर्थ व शिक्षणानं? काय गरज नाही शिकायची.
अहो बाई, असं कसं म्हणता हो?
अहो काय गरज नाही आम्हाला शिकायची. आम्ही या गावात सारेच मोठे लोक.
आमच्याजवळ लय मोठी प्रॉपर्टी आहे.
ते प्रॉपर्टी काय कामाची हो बाई? तुम्हाला शिकलंच नाही, लिहिणं वाचलंच नाही, काय करता त्या प्रॉपर्टीचा?
काही नाही काही नाही काही नाही. पैसा फेकला की आम्हाला सारं भेटते. आणि काय हो, मा पोरगा आहे ना शिके, तिला काय गरज आहे शिकायची?
मला बी शिकायचं आत्याबाई, मला वाटायला मी.
चांगली मोठी पनीर संग वांग्याची भाजी.
आता
चाल खाय घरी, चाल घरी, चाल लवकर.
अहो बाई, तिला शिकू द्या ना.
पाटली मावशी ऐकावं जरा.
हा, ऐका, या बाईचं तरी ऐका.
अहो माय, आमच्या घराण्यात अजून एकही बाई शिकेल नाही.
जरा.
आणि हिला काय गरज आहे हो शिकायची?
तो जमाना गेला हो मावशी आता.
काही गरज नाही शिकायची.
लोक चंद्रावर चालले, चंद्रावर. डिजिटलचा जमाना आला म्हटलं.
का हो आत्याबाई, त्या दिवशी कशी फजिती झाली तुमची?
हा, असं कसं करता?
आ अव
हो काही नाही काही नाही काही नाही काही नाही. अ माय, तुम्ही म्हणता आता साक्षरता वर्गाले साऱ्याच जणी मले, हो ना, साऱ्याच जणी दिसून राहिल्या मले तुम्ही.
पोरासोबत सुनेले शिकू द्या. हो, बाबाच तर रोज जात असतो साक्षरता वर्गाले.
तर मग आता तुम्हाला हाय आला का आता माय, तुमचं साऱ्याचं पाहून माझं बी मन हरिकलं बिचारा हो. शाळा शिकेले आता मला असं वाटते आपण बी शाळा शिका.
आताच तर तुम्ही सरपंच आहात आणि शिकल्या की मग मुख्यमंत्री होता, मुख्यमंत्री.
आता माय, हो का हो? हो माय, मुख्यमंत्री शिक्षण झालं की? अरे बाबा, मग चला तर मी गावचं सरपंच या नात्यानं सांगतो, सारे जन जन शिकूया आणि सारा आपला भारत देश पुढे नेऊया नेऊया. अहो पण तू तर शिकायचं म्हणतो, पण त्या बुड्याचं काय?
हो. अहो आत्याबाई, मामाजीचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, त्याला मी सांगतो बराबर.
आता त्या म्हातारा बुडा ऐकते म्हणा, पण आता शिकायचं का मग?
मग.
आता केली गोट पाटील बाई, आता गोट केली तुम्ही.
चला मग. हो मग.
मस्त. चला मग आता सगळ्या जणी शिकायला जाऊ आपण.
चला मग शिकू आता आपण. हा,
चला मंडळी, आता साक्षरता वर्गाला जाऊ.
चला.
चला.